मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी संघटनांचे कान भरण्याचा प्रयत्न केला तर त्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील, असं प्रतिपादन मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. शिरोळमध्ये झालेल्या बैठकीत ते बोलत होते.
शिरोळमधील छत्रपती शिवाजी चौकात मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील मराठा समाजाच्या आंदोलनाबाबत या बैठकीत चर्चा झाली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका, वेळ पडल्यास ओबीसी आणि मराठा समाज एकत्र येऊन तुम्हाला तुमची जागा दाखवतील असा इशारा दिला. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या आंदोलनात महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील एक व्यक्ती सहभागी होईल, त्यामुळं मुंबईमध्ये पाय ठेवायला जागा असणार नाही. शिरोळ तालुक्यातून जास्तीत जास्त मराठा समाजानं मुंबईतील आंदोलनामध्ये सहभागी व्हावा असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, सागर धनवडे, अभिजित जगदाळे, दीपक पाटील, दरगू गावडे, धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे यांच्यासह मराठा बांधव उपस्थित होते.